राज्याच्या नागरी भागातील तसेच प्रादेशिक योजनांमधील बिगर शेती वापर अनुज्ञेय क्षेत्रावरील जमिनींसाठी तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात आला आहे. या निर्णयामुळे दिनांक पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या तुकड्यांच्या खरेदी विक्री व्यवहारांना आता कोणतंही शुल्क न आकारता नियमित करण्यात येईल. राज्य सरकारनं घेतलेल्या या ऐतिहासिक निर्णयाचा राज्यातील एकोणपन्नास लाख परिवारांना लाभ होणार आहे. राज्यात सध्या अंमलात असलेला तुकडेबंदी कायदा हा कृषी क्षेत्रासाठी लागू आहे. या कायद्यानुसार बागायत किंवा जिरायत जमिनींसाठी ठराविक प्रमाणभूत क्षेत्र निश्चित करण्यात आलं आहे. परंतु वाढत्या नागरीकरणामुळे अनेकांनी शहर व गावांच्या सभोवतालच्या भागात आपल्या गरजेपोटी या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राचे व्यवहार केले आहेत. अशा व्यवहारांना आतापर्यंत कायदेशीर दर्जा मिळालेला नव्हता. मात्र नव्याने जारी अध्यादेशामुळे महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायतीच्या हद्दीतील क्षेत्र, मुंबई, पुणे, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, ग्रोथ सेंटर आणि विशेष नियोजन प्राधिकरणातील क्षेत्र तसेच U D C P R अंतर्गत परिघातील क्षेत्रांना हा नवीन अध्यादेश लागू होणार आहे. ज्या जमिनींचे व्यवहार नोंदणीकृत आहेत पण सातबारा उतार्यावर नाव नोंदवलेलं नाही, त्यांची नावं आता मालकी हक्क म्हणून नोंदवली जातील. तर नोंदणीकृत नसलेले म्हणजेच नोटरीद्वारे केलेले व्यवहार असलेल्यांना संबंधित सब रजिस्ट्रार कार्यालयात नोंदणी करून आपले हक्क नोंदवता येतील, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे.